माझ्या माहितीप्रमाणे नाही. ते सगळं जजच्या, आपलं बोर्डाच्या निर्णयावर अवलंबून आहे. आता कसं आहे, ती case चे अनेक धागेदोरे असतात, पुष्कळसे वकील काय काय युक्त्या लढवतात, तर त्याच्यावर त्याला जामिनावर बाहेर सोडतील, बॉन्डवर सोडतील किंवा काय, हा प्रश्न खरंच कोणी उत्तर नाही आत्ता देऊ शकत. ते फक्त जुव्हेनाईल जस्टिस बोर्डच उत्तर देऊ शकेल. आणि इतका गुन्हा ग्रेव आहे, पण जुव्हेनाईल जस्टिस ॲक्टमध्ये असं मानलेलं आहे की तो केअर अँड प्रोटेक्शनचा ॲक्ट आहे, की मुलगा हा कधीच गुन्हेगार नसतो, मूल कधीच गुन्हेगार नसतं, परिस्थिती त्याला तशी करते, असं मानून जाणारा तो कायदा आहे. त्यामुळे कडक शिक्षेचं प्रावधानच नाही आहे. त्याच्यामुळे कम्युनिटी सर्व्हिस, काउन्सिलिंग किंवा गुड बॉन्ड बिहेवियर किंवा निरीक्षणगृह, तर हा एकच, हे एवढेच त्याच्यावर मार्ग आहेत. त्याच्यामुळे त्याच्यापैकीच काहीतरी पुढे आपल्याला जावं लागेल. मात्र येणं केनं प्रकारेण पॉवर वापरून, पैसा वापरून, कायद्यातल्या खाचखळगे वापरून जर त्याला बाहेर काढला तर मात्र त्याला case संपेपर्यंत पुण्यात टिकवणं हे एक चॅलेंज ठरणार आहे.